आज आपण या व्हिडिओ मध्ये देशातील सर्व मोबाईल वापरकर्त्यांसाठी अर्थात मोबाईल धारकांसाठी केंद्र सरकार आणि टेलिकॉम रेग्युलेटरी अथॉरिटी ऑफ इंडिया म्हणजेच ट्रायने एक चांगली व दिलासादायक बातमी दिली आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती देणार आहोत तरी आपण हा महत्वाचा शेवटपर्यंत पहा मित्रांनो सध्याच्या या डिजिटल काळात स्मार्टफोन म्हणजेच मोबाईल फोन प्रत्येकासाठी अतिशय महत्वाची बाब बनला आहे मोबाईल फोनच्या वाढत्या वापरासह सायबर गुन्हे आणि स्मार्टफोनचा केला जाणारा गैरवापर याला बंद घालण्यासाठी केंद्र सरकारच्या भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरण अर्थात ट्राय आणि सरकार संयुक्तपणे एक नवीन प्रणाली सुरू करणार आहेत यासाठी ट्रायने कॉलर्सच्या च्या वर आधारित यंत्रणेवर काम देखील सुरू केले आहे मित्रांनो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक व शेअर करा आणि चॅनल वर नवीन आला असाल तर सबस्क्राईब अवश्य करा मोबाईल फोनच्या अतिवापरामुळे जग जरी जवळ आले असेल तरी मात्र बऱ्याच तांत्रिक गोष्टीची योग्य ती माहिती नसल्याने मोठे नुकसान देखील होऊ शकते सध्या सायबर गुन्हेगार म्हणजेच हॅकर मोबाईल फोनच्या माध्यमातून संपर्क साधून अनेक लोकांची व मोबाईल वापरकर्त्यांची मोठी फसवणूक करत आहेत त्यांना लुबाडण्याचा किंवा त्रास देण्याचा प्रयत्न करत आहेत बऱ्याचदा बनावट व फेक कॉलच्या माध्यमातून बँक खात्याशी संबंधित माहिती घेऊन सायबर चोरटे हे हॅकर सर्वसामान्य लोकांना हजारो लाखो रुपयांचा गंडा घालत आहेत या सायबर ठगानी अनेक लोकांची बँक खाती रिकामी देखील करून टाकली आहेत मोबाईलच्या माध्यमातून अशा होणाऱ्या गैर प्रकारांवर घालण्यासाठी केंद्र सरकारच्या भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरणाने एक दिलासादायक व महत्वाचा निर्णय घेतला आहे सरकार आणि टेलिकॉम रेग्युलेटरी अथॉरिटी ऑफ इंडिया अर्थात ट्राय यासाठी आता दोन प्रकारच्या प्रणाली लागू करू शकते पहिली आधार कार्ड आधारित आणि दुसरी प्रणाली ही सिम कार्ड आधारित असेल आता नंबर एक आधार कार्ड बेस्ड केवाय भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरण अर्थात ट्रायच्या या नवीन प्रणालीमध्ये सर्व मोबाईल नंबर आधार कार्ड सी जोडले जातील म्हणजेच लिंक केले जातील जेणेकरून एखादा मोबाईल वापर कोणाला फोन कॉल करेल तेव्हा समोरच्या व्यक्तीला केवळ त्या कॉल करणाऱ्याचा मोबाईल नंबरच नाही तर कॉल करणाऱ्याचे आधार खरे नाव देखील मोबाईल फोनच्या दिसणार आहे नंबर बेस्ड केवायसी प्रणाली आता या प्रणालीमध्ये ग्राहकांनी सिम कार्ड खरेदी करताना दिलेल्या कागदपत्रांच्या व फोटोच्या आधारे सरकार कॉलिंग सोबत त्या सिम कार्ड वापरकर्त्याचे फोटो देखील अटॅच करेल म्हणजेच त्यामुळे तुम्हाला तुमच्या मोबाईल फोन मध्ये तो नंबर सेव्ह नसला तरी पण आता अनोळखी फेक बनावट कॉल आल्यावर त्या व्यक्तीचे खरे नाव फोटो तुमच्या मोबाईल स्क्रीन वर दिसणार आहे त्यामुळे तुम्हाला फेक व बनावट कॉल लगेच समजणार आहे सरकारची ही नवीन सुविधा सुरू झाल्यानंतर सर्व मोबाईल धारकांना म्हणजे मोबाईल वापरकर्त्यांना मोठा दिलासा मिळणार आहे सध्या ट्रू कॉलर या खासगी ऍप वर देखील अनोळखी नंबरची माहिती मिळते मात्र येथे मिळणारी कॉलरची माहिती खरीच असतेच असे नाही त्यामुळे त्याच्यावर शंभर टक्के विश्वास ठेवता येत नाही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार खूप खूप धन्यवाद जय महाराष्ट्र